जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे माननीय आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडते. मित्रांनो, आजच्या दुधोंडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या दुधोंडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व कळंबीचा शंभू सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1 मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये MM नानांच्या राजाची तसेच दादा सरकार यांच्या पक्षाची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक 6मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 6चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जेची व कळंबीच्या शंभूची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये काटाकीर लढत चालू होती, कोण कोणाला कमी नव्हते. मात्र आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जेची व कळंबीच्या शंभूची या सेमी क्रमांक 6मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये दोन गाड्या सामना उतरल्या आहेत. MM नानांचा राजा व साई पक्षा आणि अर्जुन या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला आहे. त्यामुळे MM नानांचा राजा व साई तसेच पक्षा आणि अर्जुन फायनलसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.